नमस्कार, मी दीपाली जाधव. Dnyansagar या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आपण महाराष्ट्राचा भूगोल वस्तुनिष्ठ स्वरूपात अभ्यासत आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. महाराष्ट्राचा भूगोल प्रशासकीय विभाग व कटक मंडळे. महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग. कोकण प्रशासकीय विभाग. कोकण प्रशासकीय विभागाचे क्षेत्रफळ 30,746 चौरस किलोमीटर इतके आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर हे जिल्हे कोकण प्रशासकीय विभागात येतात. पुणे प्रशासकीय विभाग. पुणे प्रशासकीय विभागाचे क्षेत्रफळ 57,268 चौरस किलोमीटर आहे. सोलापूर, कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली या जिल्ह्यांचा समावेश पुणे प्रशासकीय विभागात होतो. नाशिक. नाशिक प्रशासकीय विभागाचे क्षेत्रफळ 57,04,426 चौरस किलोमीटर इतके आहे. धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर या जिल्ह्यांचा समावेश नाशिक प्रशासकीय विभागात होतो. औरंगाबाद. औरंगाबाद प्रशासकीय विभागाचे क्षेत्रफळ 64,822 चौरस किलोमीटर इतके आहे. नांदेड, औरंगाबाद, जालना, बीड, परभणी, हिंगोली, उस्मानाबाद, लातूर या जिल्ह्यांचा समावेश औरंगाबाद प्रशासकीय विभागात होतो. अमरावती प्रशासकीय विभाग. अमरावती प्रशासकीय विभागाचे क्षेत्रफळ 46,090 चौरस किलोमीटर इतके आहे. बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती या जिल्ह्यांचा समावेश अमरावती प्रशासकीय विभागात होतो. नागपूर प्रशासकीय विभाग. नागपूर प्रशासकीय विभागाचे क्षेत्रफळ 51,336 चौरस किलोमीटर इतके आहे. गडचिरोली, भंडारा, नागपूर, वर्धा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यांचा समावेश नागपूर प्रशासकीय विभागात होतो.
महाराष्ट्रातील कटक मंडळे. लष्कराची छावणी असलेल्या ठिकाणी कटक मंडळे स्थापन केली जातात. भारतात छावणी क्षेत्राची स्थापना 1924च्या कॅन्टोन्मेंट कायद्याने झाली. सध्या छावणी क्षेत्राचे प्रशासन लष्कराच्या प्रशासकाद्वारे कटक मंडळ कायदा 2006 नुसार बघितले जाते. सद्यस्थितीत भारतात 62 कटक मंडळे आहेत. त्यापैकी महाराष्ट्रात 7 कटक मंडळे आहेत. ती पुढीलप्रमाणे. अहमदनगर जिल्हा, अहमदनगर कॅन्टोन्मेंट बोर्ड हे कटक मंडळ आहे. औरंगाबाद जिल्हा, औरंगाबाद कॅन्टोन्मेंट बोर्ड हे कटक मंडळ आहे. पुणे जिल्हा, देहू रोड, खडकी, पुणे ही कटक मंडळे आहेत. नाशिक जिल्हा, देवळाली कटक मंडळ आहे. नागपूर जिल्हा, नागपूर जिल्ह्यामध्ये कामठी हे कटक मंडळ आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.